सहा महिने पूर्णपणे बंद आहे विशाळगडावर येणाऱ्या कुठल्याही पर्यटकाला दुर्गप्रेमीला शिवप्रेमीला किंवा भाविकांना कुणालाही वरती सोडत नाही ज्या भाविकांच्यामुळे किंवा ज्या पर्यटकांच्यामुळे गडावरचा सगळा व्यवसाय चालू होता त्या सर्व व्यवसाय गेले सहा महिने बंद आहे त्यामुळे गडावरच्या सगळ्याच लोकांची आर्थिक परिस्थिती खूप कठीण झाली आहे लोकांना स्वयंपाकाला गॅसला पैसे नाही आहेत औषधोपसारासाठी पैसे नाही आहेत लोकांना अगदी रोजच्या अन्नधान्यासाठी सुद्धा पैसे बऱ्याचशा खरं म्हणजे गेले सहा महिने जो विशाळगडचे लोक जगलेत आत्तापर्यंत त्या सर्व त्याचं सर्व श्रेय अनेक संस्थांना ज्या सेवाभावी संस्था त्या संस्थांद्वारे जे काही अन्नधान्याचा गडावर पुरवठा गेला सहा महिने झाला त्याच्या जीवावरच गडावरचे आजपर्यंत लोक जगलेले आहेत अन्यथा गडावरच्या लोकांना स्थानिक लोकांना तिथं घ्यायला घ्यायलासुद्धा पैसे नाही अशी परिस्थिती गडावरची आहे no, प्रशासनाला काय आव्हान आहे प्रशासनाला माझं आव्हान आहे की गडावरचा जो कचऱ्यापासून आणि अतिक्रमणापासून सुरुवात झालेला जो विशाळगडचा विषय आहे तो आता तर विशाळगड संपूर्ण स्वच्छ आहे पूर्णपणे दारू बंदी आहे पूर्णपणे पशा पशुत्या लोकर बंद आहे फक्त प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी बंद केलेले पर्यटन लवकरात लवकर चालू करावं आणि सर्व ग्रामस्थांना विशाळगड आणि विशाळगडच्या सर्व परिसरातील लोकांना चांगलं आहे जास्तीत जास्त सहकार्य करावं अतिक्रमणांच्या अतिक्रमण जे काही शासनाने निष्कासित केलं होतं जवळपास एकशे दीडशे अतिक्रमण त्यापैकी ऐंशी ते नव्वद अतिक्रमण शासनानं मला वाटतं पंधरा ते सोळा जुलैलाच काढलं आता जे काही तीस पस्तीस आहे ते हायकोर्टात आहे आणि ते सुद्धा जे बेकायदेशीर असतील अतिक्रमण ती सुद्धा अतिक्रमणं काढावीत अतिक्रमण काढताना सुद्धा तिथल्या ग्रामस्थांनी सर्व शासनाला सहकार्य केलं होतं आजही शासन शासनाला आम्ही संपूर्ण सहकार्य करू अतिक्रमण काढण्यात आलं no, महिला म्हणून रोज रोजच्या जीवनात जे जी प्रॉब्लेम या लागलेत उपासमारीची आणि लहान मुलांच्या कॉलेजच्या मुलांच्या शिक्षणाची वयोवृद्ध माणसांच्या आजाराची औषधोपचाराची इवन गॅस सिलेंडर भरायची आणि विजेची बिलं भरायची सुद्धा लोकांच्याकडं हे नाही आहे परिस्थिती आता शिल्लक राहिलेली नाही आहे का तर उदरनिर्वाह पूर्ण विशागड पर्यटक स्थळ धार्मिक स्थळामुळं विशाळगडांचं चा, विशाळगडवासियांचं चालत होतं आणि तसंच बाजूच्या बारा वाड्या ज्या आहेत त्यांचंसुद्धा उदरनिर्वाह विशागडच्या विशाळगडावर आधारित होतं आता सगळ्यांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे पूर्ण हे शासनानं लक्षात घेऊन आमचं पूर्ववत सुरळीत करून द्यावं अशी शा शासनाला नम्र विनंती